मित्रांनो, कधी कधी गावाचं एकत्रितपणाच मोठं कार्य घडवत असतं. चरण गावातील हे प्राचीन श्री मारुती मंदिर, त्याचं छत आधी कौलारू होतं, पण माकडांच्या उड्यामुळे वेळोवेळी होणाऱ्या त्रासामुळे हे छत खराब होऊ लागलं होतं. आणि मग ठरलं, आपलं मंदिर आपली जबाबदारी. गावकरी पुढे आले, कोणी पाचशे दिले, कोणी हजार दिले, तर कोणी पंचवीस पन्नास हजारांची वर्गणी दिली, कोणी आपल्या श्रमाने तर कोणी पैशाने. अवघ्या काही दिवसात सात लाख रुपयापेक्षा अधिक जास्त निधी जमा झाला. आणि मग धुरा उचलली आपल्याच गावचे श्री महादेव हरिबा लोहार यांनी. त्यांच्या श्री माऊली कंस्ट्रक्शनतर्फे स्वतः कामगारासोबत ते उभे राहिले आणि अवघ्या पंधरा दिवसात नवीन छताचं भक्कम काम पूर्ण केलं. म्हणजेच श्री मारुती मंदिराच्या सभामंडपाचं काम पूर्ण करण्यात आलं. हे होतं खऱ्या अर्थानं गाव एकजुटीचं उदाहरण, जिथे देवासाठी, परंपरेसाठी आणि श्रद्धेसाठी सगळे एकत्र आले. आणि पुन्हा एकदा सिद्ध केलं, जर मनात भक्ती असेल आणि हातात एकजुटता असेल तर काही अशक्य नाही. मित्रांनो, हे माऊली कंस्ट्रक्शन हे भारत सरकार मान्यता प्राप्त आहे, ज्याचा नावलौकिक आता पूर्ण जगभरामध्ये होऊ लागले. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.